उपोषणकर्ते पुष्पक देशमुख, विशाल कुटे, मनोज दादा जरांगे पाटलासोबतच उपोषण बसलेले ते त्यांच्यासोबतच उठतील. वसमत तालुक्यातील हट्टा या ठिकाणी पुष्पक देशमुख तसंच विशाल कुटे यांचं उपोषण मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण संदर्भात असणाऱ्या सरसकट मागणीला समर्थन म्हणून उपोषण करत आहेत आणि हे उपोषण मनोज दादा सोबतच उठेल असं उपोषणकर्ते बोलताना म्हणाले.
मनोजदादा जे 17 तारखेपासून म्हणजे मध्यरात्री 12 वाजल्यापासून जे बसले होते, आम्ही त्याच दिवशीपासून आमरण उपोषण दोघ जणांनी केलं होतं. आपले पिंपळगाव कुटेचे विशाल कुटे आणि मी दोघांनी आमरण उपोषण सुरू केलं. त्याला आज 9 दिवस पूर्ण होत आहेत. योगायोगाने कालच त्याची तब्येत अत्यंत बिघडली होती म्हणून त्याला दवाखान्यात रेफर आज सकाळी करण्यात आलं आणि रात्री रेफर केल्यानंतर सुद्धा परभणीच्या दवाखान्यातून तो व्यक्ती हट्ट्याला म्हणजे ते बेशुद्ध अवस्थेत नेल्यामुळं त्यांना लक्षात नाही आलं की आम्हाला ऍडमिट केलंय म्हणून. सकाळी ज्यावेळेस त्याला जाग आली त्यावेळेस लक्षात आलं मी दवाखान्यात आहे. तो आपला आमरण उपोषण करता रात्रीच्या अवस्थेत 3 वाजता परत आपल्या जागी आला आणि मनोजदादा उठेपर्यंत आम्ही उठणार नाहीत याच भूमिकेमध्ये तो होता. पण आमच्या सगळ्यांच्या आग्रहानं त्याच्या तब्येतीची जे रिपोर्ट आले होते त्यात पोटात आतड्याला त्रास होता, त्या सगळ्याच्या विनंतीला मान देऊन त्यांनी उपोषण सोडलं सकाळी 9 वाजता आणि दवाखान्यात पुढे रेफर झाला त्याच्या त्या खाजगी याच्यामध्ये. मी मनोजदादा सोबतच थांबण्याचा प्रयत्न केला. आताच आता बातमी टीव्हीवर चालू आहे, रिसर्च मी पूर्ण पाहिलं नाही. दादांनी उपोषण सोडलंय म्हणून 4 वाजताची घोषणा झालेली आहे, मी त्यावेळेस सोडणार आहे. हा, स्थगित केलं तर त्या दादाच्याच त्याच्यासोबत बॅनर परत एकदा बघा, त्यावर मी क्लिअर कुठलीही मागणी ठेवलेली नाही. दादाला आधी आग्रह होता आमचा, तुम्ही आमरण उपोषण करू नका, त्यांच्या तब्येतीची काळजी करत आरक्षणाचा मुद्दा लढता येईल, आम्ही कायम लढत राहू, पण त्यांच्या तब्येतीची काळजी म्हणून त्यांना उपोषणाचा आम्ही अट्टहास करू नका म्हणत होतो, पण ते ऐकले नाहीत. मग ते ऐकले नाहीत म्हणून आम्ही त्यांच्यासोबत त्या दिवशी उपोषणाला थांबलो आणि आज उपोषण सुटलेलं आहे. सरकार आणि दादामध्ये जे घडल ते घडल, पण आम्हाला दादाच्या जीवाची काळजी आहे, कारण असा माणूस परत MAHARASHTRA ला नाही या पृथ्वीवर एखाद्या समाजासाठी झटणारा मिळणार नाही, जी की न्याय मागणी मागत आहे. शासनाला एवढीच विनंती आहे, आचारसंहिता लागायच्या अगोदर दप्तर दिरंगाई न करता कोणत्या का पद्धतीने मराठा समाजाला 50% आत ओबीसी मध्ये आरक्षणामध्ये समाविष्ट करावेत. आमचे मराठवाड्यातले आणि विदर्भातले, MAHARASHTRA तल्या चारी विभागातल्या सगळ्या सोयऱ्याच्या बाबतीत फक्त मराठवाडा सोडा तर आमचे रोटी बिटी व्यवहार सगळीकडे आहेत. मराठवाडा आणि विदर्भ, मराठवाड्यातलाच मराठा मराठा ठरतो, विदर्भातला मराठा कुणबी ठरतो. मग सरकारला जर या दोन्ही घटकाला वेगळं दाखवायचं असेल, हे दोघं एक नाहीत असं मान्य करायचं असेल, तर आम्हाला आंतरजातीय विवाहाचे मान्यता द्या आणि त्यानुसार जी शासकीय सवलत देता येईल तर ती बघा. ही एक कल्पना आम्ही सांगू शकतो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, हिंगोली.